श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्यांच्या स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला माता लक्ष्मी समजून तिचे पूजन केले जाते. त्याचबरोबर तुळशीचे दुसरे नावही विष्णुप्रिया आहे, कारण तुळशी माता विष्णूंची पत्नी मानली जाते. दरवर्षी कार्तिक शुद्ध पक्षाच्या बाराव्या दिवशी तुळशी विवाह सोहळा संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. दिवाळी झाल्यानंतर देवउठणी एकादशीच्या दिवशी तुळशी विवाह साजरा केला जातो. यानंतर लग्न सराईला देखील सुरुवात होते. देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांची योगनिद्रातून जागे होतात आणि या दिवसापासून चातुर्मास संपतो. या दिवसाला देवोत्थान एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असे देखील म्हणतात. चला तर मग तुळशी विवाहाची तारीख, मुहूर्त आणि महत्त्व जाणून घेऊयात.
धार्मिक मान्यतेनुसार तुळशी विवाह केल्याने वैवाहिक जीवनातील ताणतणाव, संघर्ष आणि समस्या दूर होतात. त्यामुळे बघा, तुळशी विवाह आपल्याला साजरा करायचा आहे. आता याचा शुभ मुहूर्त काय आहे? द्वादशी तिथीची सुरुवात ही दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे आणि त्याची समाप्ती ही तीन नोव्हेंबर रोजी सकाळी पाच वाजून सात वाजता होणार आहे. त्यामुळे आपल्याला उदय तिथीनुसार तुळशी विवाह दोन नोव्हेंबर रोजी सायंकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला साजरा करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला तुळशी विवाह हा सायंकाळी दोन नोव्हेंबर रोजी साजरा करायचा आहे.
तुळशी विवाहाचे महत्त्व. हिंदू धर्मात आपल्याला कन्यादानाला महादानाच्या श्रेणीत स्थान दिलेले आहे. असे मानले जाते की जे लोक तुळशी विवाहाची परंपरा पाळतात त्यांना कन्यादानासारखेच फळ मिळते. तुळशी विवाह घराच्या अंगणात, यासाठी सूर्यास्तानंतर संध्याकाळची वेळ निवडा. असे मानले जाते की ज्या घरात शालिग्रामची आणि तुळशी मातेचा विवाह होतो त्या घरात लक्ष्मी मातेचा अखंड वास राहतो. त्यामुळे सगळ्यांनी तुळशी विवाह आवर्जून आवर्जून करायचा आहे. पौराणिक कथेनुसार एकेकाळी राक्षसांचा राजा जालंधर याने तिन्ही लोकांमध्ये दहशत निर्माण केली होती. पत्नी वृंदाच्या एकनिष्ठ असल्यामुळे तो अजिंक्य होता. असे म्हणतात की यामुळे भगवान विष्णू एक युक्ती केली आणि जालंधरचे रूप धारण केले. वृंदाने आपल्या पत्नीशी निष्ठा ठेवण्याचे व्रत मोडले गेले. परिणामी जालंधर भगवान शिवाच्या हातून मारला गेला. पतिव्रतेचे व्रत मोडून आणि अपवित्र झाल्यानंतर वृंदाने प्राणत्याग केला. त्यानंतर भगवान विष्णूला दगड बनण्याचा शापही दिला. भगवान विष्णूंच्या या रूपाला शाळीग्राम असे म्हणतात. वृंदाने पान प्राणत्याग केल्याने तुळशीचे रूप दिसले. भगवान विष्णूंनी वरदान दिले की तुळशीचा विवाह त्यांच्या शालिग्राम रूपाशी होईल आणि तुळशीशिवाय त्यांची पूजा अपूर्ण राहील. तेव्हापासून विष्णूंच्या रूपातील शालिग्रामचा विवाह वृंदा म्हणजेच तुळशीशी होतो. अशा पद्धतीने ही तुळशीचा विवाह करण्याची पारंपरिक पद्धत आहे. त्यामुळे प्रत्येकाने ही परंपरा पाळायची आहे. आता तुळशी विवाह कशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपण करायचा आहे पूजा मांडणी कशा पद्धतीने करायचं आहे, सगळं काही मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे व साध्या सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे. तरीसुद्धा तुम्हाला अजून काही शंका वाटल्या त्यामध्ये तर तुम्ही आवर्जून विचारायला विसरायच्या नाही आहेत. आपल्या चॅनेलवरती प्रत्येकाच्या शंकेचे निरसन आवर्जून केले जाते. चला तर मग पाहूया तुळशी विवाहाची योग्य पद्धत व तुळशी विवाह कशा पद्धतीने करायचा आहे, त्याची साधी सोपी पद्धत कोणती आहे.
अशा पद्धतीने मी तुळस सजवून घेतलेली आहे. तुळशीला वस्त्र, नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. या दिवशी तुळशीला नवीन वस्त्र परिधान केलेले आहेत किंवा बघा सगळेजण कोणी कोणी वस्त्र परिधान करण्याऐवजी तुळशीला रंगवतं. या दिवशी खूप छान प्रकारे तुळशीला रंगवलं जातं, त्या पद्धतीने देखील तुळशीची सजावट केली जाते. तर मी ते तुळशीला वस्त्र परिधान केलेलं आहे, म्हणजे पूर्ण तुळशी तयार करून ठेवलेली आहे, कारण संपूर्ण दाखवायचं म्हटलं की व्हिडिओ खूप मोठा होतो. मग तुळशीला सगळे वस्त्र अलंकार सगळे परिधान केलेले आहेत. लग्नासाठी मुंडवळ्या देखील तुळशीला लावायच्या आहेत. आता माझ्याकडे जी होती सध्या ती लावलेली आहे. छोट्या मुंडवळ्या मिळतात कपड्याच्या, सध्या मार्केटमध्ये अवेलेबल झाल्या असतील, मला जायला वेळ मिळाला नाही, त्यामुळे मी या मुंडवळ्या तुळशीला लावलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुळशीला मंगळसूत्र, बांगड्या परिधान करायच्या आहेत, नंतर मुंडवळ्या परिधान करायच्या आहेत. सगळं काही तुळशीला व्यवस्थित सजवायचं आहे व इथे कलश स्थापना करायची आहे. तुळशीच्या बरोबर बाजूला तुम्हाला कलश देखील ठेवायचा आहे, त्यामुळे कलश ठेवायला अजिबात विसरायचा नाहीये. नंतर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे. आणि आपण बाहेर जर तुळशीचं लग्न करणार असो तर बाहेर देखील अशाच पद्धतीने करायचं. फक्त तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्तीऐवजी तिथे सुपारी ठेवायची आहे. आणि घरात तुम्ही तुळशी विवाह करत असाल तर तुम्ही घरामध्ये मूर्ती ठेवली तरी देखील चालेल. पहिल्या सगळ्यात अगोदर आपल्याला मूर्तीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असं म्हणत देखील तुम्ही अभिषेक करू शकता. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असं म्हणत देखील तुम्ही अभिषेक गणपतीच्या मूर्तीवरती करू शकता. गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे व त्यांच्या जागेवरती त्यांना स्थानापन्न करायचं आहे. इथे दोन नागवेलीची पाने ठेवायची आहेत. नागवेलीच्या पानावरती थोडंसं अक्षता ठेवायच्या आहेत. त्याच्यावरती तुम्हाला थोड्याशा हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे व गणपती बाप्पाची मूर्ती इथे तुम्हाला ठेवून द्यायची आहे. गणपती बाप्पांना देखील हळदी कुंकू किंवा अष्टीगंध गणपती बाप्पांना अर्पण करून घ्यायचं आहे व नंतर गणपती बाप्पांना एक फूल तुम्हाला अर्पण करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाच्या आवडीचं फूल जास्वंदीचं असेल तर जास्वंदीचं फूल अर्पण करा, नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते फूल जरी अर्पण केलं तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांना फूल अर्पण करून घ्यायचं आहे. कलशाची पूजा करून घेतलेली आहे आपण. कलश स्थापना करत देखील जरी तुम्ही माता लक्ष्मीचा एखादा मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने आपली गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे व आपली कलश स्थापना झालेली आहे.
गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना झाल्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला गुळ व खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासाठी इथे तुम्हाला भरीव चौकोन करून घ्यायचा आहे पाण्याने व गुळ व खोबऱ्याचा त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. बघा, शालिग्राम शालिग्राम सोबत या दिवशी तुळशी मातेचा विवाह केला जातो. म्हणजेच बाळकृष्णाची मूर्ती भगवान विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे व तामणामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंचा जो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राने तुम्हाला त्यांना अभिषेक करायचा आहे. किंवा तुम्ही पुरुष सुक्तम एकदा म्हणायचं आहे किंवा तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करता आले तर विष्णू सहस्त्रनामाचे तुम्हाला पठण करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अशा पद्धतीने बाळकृष्णाला देखील आंघोळ घालून घ्यायची आहे व त्यांना देखील स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे व त्यांच्या जागेवरती त्यांना स्थानापन्न करायचं आहे. त्यांच्या खाली देखील तुम्ही नागवेलीची पानं असतील तर नागवेलीची पानं ठेवा किंवा तांदळाची रास मांडायची आहे. आता त्यांचं त्यांचा चेहरा आपल्याला इकडे तुळशी मातेकडे करायचा आहे म्हणून आपल्याला तुळशी मातेकडे त्यांचं तोंड करायचं आहे. त्यांची जी वस्त्र आहे ती सगळी वस्त्र त्यांना परिधान करायचे आहे. आता हे वस्त्र आहे त्यांच्यासाठी आणि नवीन वस्त्र आणण्याचा प्रयत्न करायचा आहे बाळकृष्णाला देखील व आपल्या तुळशी मातेला देखील नवीन वस्त्र या दिवशी आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यांना हळदी कुंकू वगैरे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे व नंतर मग त्यांच्या जागेवरती त्यांना स्थानापन्न करायचं आहे. थोड्याशा अक्षता खाली ठेवायच्या आहेत. अक्षतावर देखील हळदी कुंकू थोडंसं तुम्हाला अर्पण करायचं आहे व नंतर तिथे बाळकृष्णाची मूर्ती तुळशी मातेकडे चेहरा करून तिकडे तोंड करून बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. आता त्यांच्याकडे तोंड करून कोणी कोणी तुळशीमध्येच ठेवतं बघा, बाळकृष्णाची मूर्ती तुळशीमध्येच ठेवतं. तुम्हाला जसं शक्य असेल तुम्ही पाटावरती देखील ठेवा, नाही तर तुम्ही तुळशी मातेकडे तोंड करून जरी ठेवली तरी देखील चालणार आहे. त्यांचे जे काही अलंकार आहेत ते सगळे त्यांना परिधान करायचे आहेत व नंतर तुम्हाला बाळकृष्णाची अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे व त्यांच्यासाठी ज्या काही मुंडवळ्या वगैरे आणल्या असतील त्या तुम्ही लावून द्यायच्या आहेत. आता या त्यांना बसणार नाहीत, इथेच ठेवून द्यायच्या. अशा पद्धतीने मुंडवळ्या व्यवस्थित ठेवून द्यायच्या आहेत व नंतर तुम्हाला त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. तुळशीपत्र देखील अर्पण करायचे आहे त्यांच्यासमोर.
आणि नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य तुम्ही जो काही नैवेद्य, फळांचा नैवेद्य वगैरे असेल, बघा या दिवशी तुळशीमध्ये तुम्हाला चिंचा, बोरं, आवळा वगैरे सगळं काही तुळशीला अर्पण केलं जातं, ते सगळं अर्पण करायचं आहे व अशा पद्धतीने नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. पाण्याचा एक भरीव चौकोन तुम्हाला इथे खाली करून घ्यायचा आहे व नंतर त्याच्यावरती तुम्हाला नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवल्यानंतर तुम्हाला नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी अशा पद्धतीने नैवेद्य त्यांना दाखवून घ्यायचा आहे. बघा आता ही बाळकृष्णाची आपल्या आपण स्थापना करून घेतलेली आहे, गणपती बाप्पाची स्थापना करून घेतलेली आहे आणि कलश स्थापना करून घेतलेली आहे. अशी साधी सोपी पूजा मांडणी तुम्हाला करायची आहे. आता तुळशी मातेला आपल्याला मुंडवळ्या लावून घेतलेल्या आहेत, आपण हार देखील तिला परिधान करून घ्यायचा आहे. तर हार आता मी परिधान करून घेते तिला. या दिवशी आवर्जून तुम्ही विवाह करायचा आहे. बघा विवाह केल्यामुळे भगवान विष्णू व माता लक्ष्मी प्रसन्न होते, आपल्या आपल्यावरती कृपादृष्टी तिची अशी सदैव राहत असते. त्यामुळे तुम्ही हा विवाह करायला अजिबात चुकवायचा नाहीये. अशा पद्धतीने तुळशी मातेला हार वगैरे अर्पण करून घ्यायचा आहे तुम्हाला. ज्यावेळेस तुमची सगळी पूजा करून होईल, पूजा मांडणी करून होईल, त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस मंगलाष्टिका म्हणायची आहे त्यावेळेस तुम्हाला मध्ये अंतरपाट धरावा लागणार आहे. अंतरपाटासाठी तुम्हाला असा एक छोटासा व्हाईट कलरचा कपडा लागणार आहे व तुम्हाला अंतरपाट दोघांच्या मध्ये पकडायचा आहे. म्हणजे बाळकृष्णाच्या व तुळशी मातेच्या मधोमध तुम्हाला हा अंतरपाट अशा पद्धतीने पकडायचा आहे. अशा पद्धतीने दोघांच्या मध्ये तुम्हाला हा अंतरपाट पकडायचा आहे. अंतरपाट पकडून तुम्हाला कमीत कमी पाच तरी मंगलाष्टिका म्हणायच्या आहेत व नंतर मग हा अंतरपाट बाजूला करायचा आहे. तुम्हाला देखील माहीत आहे याच्यावरती मधोमध स्वस्तिक वगैरे काढतात आणि अंतरपाट दोघांच्या मध्ये ठेवायचा आहे. ज्यांची लग्न जमत नाहीत, आपल्या मुलाला मुलीचं ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनी आवर्जून त्यांना जरी उभं केलं त्यावेळेस लग्न मंडपामध्ये तुळशीच्या लग्नाच्या वेळेस तरी देखील चालणार आहेत. यामुळे त्यांची लग्न देखील लवकर व्हायला मदत होते. अशा पद्धतीने अंतरपाट धरायचा आहे. अजून कोणते अजून कोणते मंत्र बोलायचे आहेत ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. आता आपण बाळकृष्णाची तुम्हाला मी हे सांगितले, बाळकृष्णाला अभिषेक वगैरे घातला, तुळशी मातेची पूजा कशी करायची तर माता लक्ष्मीचा एखादा मंत्र म्हणायचा आहे. एक फूल घ्यायचं आहे पाण्यामध्ये बुडवून आणि ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः अशा पद्धतीने तुळशी मातेला देखील अभिषेक घालून तुम्हाला घ्यायचा आहे. बघा हे सगळं झाल्यानंतर माता लक्ष्मी हे सगळं झाल्यानंतर तुम्ही अंतरपाट वगैरे धरला, कमीत कमी पाच मंगलाष्टिका तर तुम्हाला बोलायचे आहेत. अंतरपाट काढल्यानंतर बघा ज्यावेळेस संध्याकाळच्या वेळेस सगळेजण आपापल्या घरी झोपायला जातील त्यावेळेस बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला इथे तुळशीमध्ये ठेवून द्या व एक कपडा घ्यायचा आहे व कपड्याने तुळस पूर्ण झाकून घ्यायची आहे. बघा, उसाचे खांब देखील चारी बाजूने लावतात. आता उसाचे खांब माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी तुम्हाला दाखवलेले नाही. आणि उसाचे खांब किंवा वाडे असे चारी बाजूला चार लावतात आणि नंतर त्यांनी एक प्रकारे छत केलेलं असतं व त्या छताच्या बाजूला अजून एक कपडा गुंडाळायचा आहे व ते पूर्ण झाकून द्यायचं आहे, कारण ही रात्र भगवान विष्णूंची व तुळशी मातेची असते. त्यामुळे या दिवशी आवर्जून तुम्ही इथे एक कपडा बांधायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही तुळशी विवाह केला तर माता लक्ष्मी व भगवान विष्णू प्रसन्न होतात व तुमच्या जीवनात जे काही दुःख आहे, दरिद्री आहे, अडचणी आहेत, सगळे बंद होण्यास, सगळं काही कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आवर्जून आवर्जून तुम्ही तुळशी विवाह करायला अजिबात विसरायचा नाहीये. साधी सोपी पूजा मांडणी आहे, तुम्हाला समजलेच असेल. अजून तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. तुम्हाला एक ब्लाऊज पीस लागणार आहे. ज्या पद्धतीने एका सुवासिनीच्या आपण ओटी भरतो त्या पद्धतीने आता जास्त काही नाही मी घेतलं, थोडंसं तांदूळ व याच्यामध्ये बघा मंगळसूत्र आहे, बांगड्या आहेत, सगळं काही याच्यामध्ये असतं. व ही पाच फळं असतात. ही पाच फळं व एक नारळ घ्यायचा आहे आपल्याला पाण्याने भरलेला व नारळ आपल्याला या ओटीवरती ठेवायचा आहे व या ओटीला देखील आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण तुळशी मातेची ओटी देखील भरू शकता. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून तुळशी मातेची ओटी भरायची आहे. बघा, असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नांदते व आपल्या घरामध्ये भरभरा आपल्या घराची भरभराटी होते व माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न राहतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून आवर्जून तुळशी मातेचा विवाह करायला चुकवायचा नाहीये व जर इच्छा असेल तर आवर्जून तुम्ही ओटी भरायची आहे. अशा पद्धतीने साधी सोपी पद्धत तुळशी मातेचा विवाह करण्याची साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही सगळ्यांनी तुळशीचे लग्न आवर्जून लावायची आहेत.
ओटी वगैरे भरल्यानंतर आपल्याला काही स्तोत्र बोलायचे होते, तुम्हाला मी जसं की सांगितलं त्याच प्रकारे ध्यानाचा एक मंत्र आहे व तुळशी मातेचा पूजेचा एक मंत्र आहे, तो तुमच्यासोबत मी शेअर करते. कशा पद्धतीने ध्यानाचा मंत्र व तुळशी मातेचा मंत्र म्हणायचा आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे.
ध्यान करायचं आहे आणि श्लोक म्हणायचा आहे. ध्यानाचा श्लोक: शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशनं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्ण शुभांगनं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भय भवभयहरं सर्वलोकैकनाथनं. यानंतर श्री गोपाळकृष्ण तामणात घेऊन तुळशी व गोपाळकृष्णाची पूजा करायची आहे. जसं की तुम्हाला मी सगळं सांगितलेलं आहे. सगळं झाल्यानंतर टाळ्या वाजवायच्या आहेत, अक्षता टाकायच्या आहेत, वाद्य वाजवायचे आहेत व पूजा करणाऱ्याने एक फुलांची पूजा करणाऱ्याने एक फुलांची माळ गोपा गोपाळकृष्णाला व दुसरी फुलाची माळ तुळशी मातेला घालायची आहे, जसं की आपण सांगितलं. नंतर तुळशी व श्रीकृष्णाची आरती देखील आपल्याला करायची आहे. तुळशीचा पूजन मंत्र असा आहे: तुळशी श्री महालक्ष्मीर्विद्यार्विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया लभते सुतरा भक्तिमन्ते विष्णुपदं लभेत तुळशी भूर्भु तुळशी भूर्महालक्ष्मी पद्मिनी श्री हरहरप्रिया. अशा पद्धतीने तुळशी मातेचा हा मंत्र आहे. हा मंत्र तरी तुम्हाला आवर्जून बोलायचा आहे. बघा, हे साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी तुळशी मातेची पूजा कशा पद्धतीने करायची हे सांगितलेलं आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.